राहुरी मतदारसंघात खरी गुन्हेगारी कोणाची आहे याची लवकरच पोलखोल करणार असल्याचा इशारा महायुतीचे भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी प्राजक्त तनपुरे यांचा नामोल्लेख टाळत दिलाय. सकाळी राहुरी शहरात कर्डिले यांची प्रचार फेरी सुरू असताना पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. राहुरी शहरातून सकाळीच शिवाजी कर्डिले यांची प्रचार फेरी सुरुवात होऊन शहरामध्ये विविध ठिकाणी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यापुढे बोलताना ते म्हणाले की राहुरी शहरामध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी आपला कार्यक्रम लावला असता तो विरोधकांनी उधळून लावला आहे. यातच त्यांची खरी गुन्हेगारी समोर दिसून येत असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
तर राहुरीमध्ये आजपासूनच मी रॅली सुरू केली. पाच दिवसापासून माझे चिरंजीव आशिषजी कर्डिले आणि महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याची राहुरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरी घेतली आणि त्यामध्ये विशेष करून तरुण मित्र मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. आणि आज जर फेरीमध्ये सांगायचं जर म्हणलं तर राजेभाऊजी शेटे असतील, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रजी थोरात साहेब असतील, आपल्या शहराचे अध्यक्ष साळवे साहेब असतील आणि दादासाहेबजी सोनवणे साहेब असतील आणि सर्व हाजी आपले रावसाहेबजी तनपुरे असतील आणि तालुक्याचे अध्यक्ष आपले सुरेशरावजी बानकर असतील, ह्या सगळ्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये आज मोठ्या संख्येने फेरी फिरती आणि मतदारसंघाबरोबर जर पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळण्याचं होतंय. परंतु महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्यात आणि हे वातावरण पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतं. पण काही लोक दबावाखाली गेलेले पाहायला मिळण्याचं काम होतं. कारण मी पाहतो राहुरी शहरातल्या कुठल्याही तरुण मुलांनी असेल, मुलींनी असेल, जर कदाचित व्हिडिओ जर कदाचित ठेवला आणि स्टेटस जर ठेवलं तर त्याला लगेचच धमकी दिली जाते, दमदाटी दिली जाते. एक तरुणाने तर रामाचा मला तो स्टेटस ठेवला होता, त्याला नगरपालिकेमध्ये तो डेली वेजेसवर नोकरीला असताना त्याला काढून टाकलं आणि त्याला धमकी देण्याचं काम केलं. काल चार दिवसापूर्वी पाहिलं विठ्ठल आपल्या मंगल कार्यालयामध्ये हे आपण ज्या हिंदू सेनेने एक जनजागृतीची मिटिंग आयोजित केली होती, ती मिटिंग सुद्धा या गुंडशाही दादागिरी करणाऱ्यांनी राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांनी मिटिंग सुद्धा उधळून देण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ त्यांना हिंदुत्वावर काही कुठल्या प्रकारचं प्रेम दिसत नाही, वाटत नाही, त्यांना इतरांचे मतं घ्यायचे, त्यामुळे यांना ह्या गोष्टी काही कुठल्याच प्रकारचे मान्य होत नाही. आपण सांगितलं का का कर्डिले साहेब तुमची गुन्हेगाराची यादी वाचवली जाते, हे जे काही गुन्हे होते हे राजकीय हेतूने गुन्हे काही झालेले आहेत आणि हे जे काही नेते आहेत त्या नेत्याने सुद्धा खोटे नाटे माझ्यावर गुन्हे झाले दाखल केलेत. परंतु जेवढे गुन्हे आज ते वाचून दाखवतात त्या गुन्ह्यामध्ये एकाही ठिकाणी मला कुठल्याच प्रकारचा मला वाटतं सजा झाली नाही किंवा कारवाई झाली नाही. परंतु आता त्यांना दुसरा कुठल्या प्रकारचा काही मुद्दा नाही. आता राज्यामध्ये अनेक उमेदवार विधानसभेच्या निवडणुका करतात. विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक जो लोकप्रतिनिधी असतो त्याला वेगवेगळ्या आंदोलनाचे असतील, मोर्चाचे असतील, कधी कधी आपण मुळात आमचं आम्ही पाणी सोडलंय त्याचे सुद्धा गुन्हे आमच्यावर दाखल झालेले आहेत. त्यामुळे गुन्ह्या काय असा काही कुठल्या प्रकारचा विशेष नाही. नगर आपल्या राहुरी शहर आणि नगर तालुका आणि नगर पाथर्डी तालुका इथं प्रत्यक्ष ह्या जनतेने पाहिलं खरे गुन्हेगार कोण येतं, खरे गुंडशाही करणारे कोण येतं, दादागिरी कोण करणार येतं. आता याची लवकरच त्याच्या त्याचा पोलखोल मी करण्याचं काम निश्चितपणे करील याचा विश्वास आपल्याला या निमित्ताने देतो.
यावेळी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू शेटे, आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, तालुकाध्यक्ष विलास साळवे, भाजप तालुकाध्यक्ष सुरेश बानकर, शिवसेना तालुकाध्यक्ष देवेंद्र लांबे, भाजप राहुरी शहराध्यक्ष राजेंद्र उंडे, नयन शिंगी, रावसाहेब तनपुरे, भैयासाहेब शेळके, सुजय काळे, शिवाजी डवले, दादा पाटील सोनवणे, रवींद्र म्हसे, सुभाष गायकवाड आदींसह महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.